श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा मोक्षदा एकादशी. उद्या वार आहे सोमवार आणि उद्या आहे 1 डिसेंबर. या दिवशी आलेली आहे मोक्षदा एकादशी. आता मार्गशीर्ष महिन्यातील मोक्षदा एकादशीचे महत्त्व खूप आहे. तसं जर पाहिलं तर बघा प्रत्येकच महिन्यामध्ये एकादशी ही दोन तिथी येतात. एक असते शुक्ल पक्षामध्ये, एक असते कृष्ण पक्षामध्ये. मग ही एकादशी आणि याच दिवशी बघा गीता जयंतीसुद्धा आहे. मग या एकादशीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा तसेच कोणत्या वेळेत करायचा हेच आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा, मोक्षदा एकादशी ही मार्गशीर्ष शुक्ल पक्षात येणारी एकादशी मोक्षदा एकादशी म्हणून ओळखली जाते. आता मोक्षप्राप्तीच्या दृष्टीने या एकादशीला खूप महत्त्व आहे. आता मोक्ष देणारी म्हणून मोक्षदा एकादशी असं नाव आहे बघा हिचं. आता मोक्ष मिळावा म्हणून या दिवशी भगवान विष्णू यांची आराधना केली जाते. श्रीकृष्ण यांनी युधिष्ठिराला सांगितले मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळशी मंजिरी धूप दीप अर्पण करून मनोभावे पूजा केल्यास सर्व पातकांचा नाश होतो. मग बघा आपल्याला या दिवशी अगदी एक उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य तसेच आपण हाती घेतलेले काम निर्विघ्नपणे पार पडत नसेल. आता आपल्याकडे अमाप पैसा येतोय, पण पैसा आला की त्याला काहीतरी समजा नवीन एक कारण म्हणा किंवा काहीतरी काम म्हणा तयारच होतं आणि तो पैसा घरातला आलेला लगेच त्याचे मार्ग चालू होतात बाहेर जाण्याचे. मग यासारख्या समस्या दूर करण्यासाठीच आपल्याला उद्याच्या दिवशी 21 तांदळांचा उपाय करायचा आहे. अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय आहे. आता तुम्ही म्हणताल की एकादशीच्या दिवशी तांदळाचा उपाय कसं काय, तर तांदळ म्हणजे बघा अखंड अक्षदा आहेत. आपण तांदळ म्हणतो, पण जेव्हा पूजेमध्ये आपल्याला तांदळ वापरायचे असते तेव्हा त्याला अक्षदा म्हटलं जातं. तर या अक्षदांचा उपयोग करून आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर बघा हा उपाय करण्यासाठी आपल्याला दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, पण जेव्हा तुम्हाला उपाय करायला बसायचा आहे देवघरामध्ये, समजा देवघरासमोर आपण एक आसन घेऊन बसायचं, तेव्हा आपल्याला देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूप, दीप, अगरबत्ती. मग आता विष्णूंची मूर्ती असेल तर ठीक, किंवा मग बाळकृष्णाची मूर्ती तर अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये असते, किंवा मग स्वामींची मूर्ती फोटो असेल तरी देखील चालेल. मग आपल्याला हे जे 21 अक्षदा घ्यायच्या आहेत त्या बघा अखंड असाव्यात, कुठेही तुटलेली फुटलेली अक्षदा घेऊ नका. या अक्षदा हातामध्ये घ्यायच्या, त्यावरती थोडीशी हळद टाकून या अक्षदा आपल्याला पिवळ्या करून घ्यायच्या आहेत. उजव्या हातामध्ये ह्या 21 अक्षदा घ्यायच्या, विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे. त्यानंतर या अक्षदा ताटामध्ये ठेवायच्या. नंतर परत एक अक्षदा हातात घ्यायची, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे पठण करायचे आणि बाळकृष्णांच्या चरणी अर्पण करायचे. याप्रमाणे 21 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं, त्या अक्षदा अर्पण करायच्या आणि नंतर आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांना प्रार्थना करायची आहे की आमच्या जीवनातील जे काही दुःख दारिद्र्य आहे ते दूर होऊ दे. तसेच आपण समजा बघा मग आपल्या मुलांची प्रगती होऊ दे, तसेच आमच्या घरातील समजा जे काही नकारात्मकता दारिद्र्य आहे ते दूर होऊ दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि त्या अक्षदा तशाच तिथं राहू द्यायच्या आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही या अक्षदा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या किंवा मग एखाद्या झाडाखाली टाकल्या तरी देखील चालेल. तिथे पक्षी, प्राणी, किडे, मुंग्या नक्कीच या अक्षदा खाऊन घेतील. तर अशा प्रकारे बघा तुम्ही जर हा उपाय केला उद्या मोक्षदा एकादशीच्या दिवशी तर नक्कीच तुमच्या जीवनातील मग कितीही कठीण इच्छा असू द्या ती देखील पूर्ण होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. कारण की बघा उद्या गीता जयंतीसुद्धा आहे. मग मोक्षदा एकादशीच्या दिवशीच भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला महाभारतातील कुरुक्षेत्रात भगवद्गीतेचा उपदेश दिला होता. त्यामुळे या दिवसाला गीता जयंती म्हणून सुद्धा साजरं केलं जातं. तर अशा प्रकारे बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.